ओ पाहुणं, येताय काय मग मॅगी खायला? आज जोराची भूक लागली होती म्हणून दोन मिनिटं शिजणारे खटका मॅगी बनवली आणि रपारप हाणले भो. पोटच भरलं. तेवढं तिकडं मम्मीचे आलू के पराठे बनवायची तयार चालू होती. बटाटे उघडत होते ते. इकडे बाबांनी तर ते पीठच मळायला घेतलं. मम्मीनी पटकन लसूण सोलला, कढईत तेल ओतलं, जिरे मोहरी कढीपत्ता इतर मसाले सगळं टाकलं, आलं लसूण पेस्ट बी टाकली बर का. ताड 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 आवाज येत होता बो. सगळं टाकून झालं, मस्त मिक्स केलं. ज्यांचं चालू आहे म्हणलं तोपर्यंत मी बटाटा सोलून घेतो. काय येतंय मग मला. बटाटा सोलून झाला, पहिलं बटाट्यांचं बारीक सोल केला, गावठी तूप गरम केलं मस्त. मग झाली बटाट्याचे पराठे करायला खणखणीत सुरुवात. चला तुम्हाला दाखवतो. हॅलो, तर लाडक्या बाबांनो आणि लाडक्या बहिणींनो, येताय का मग आलू के पराठे खायला? ते पण त्याला तुपाचे. हे पा, मस्त पैकी घेतलंय टोमॅटो सॉस आणि दही. चार चार पराठे घेतले, चार चार. कसं दिसतंय मग? नाद खळे ना. थांबा बुवा, आता मी पहिल्यांदी थोडं चाखून बघतो कसं काय झाली मेजवानी. वा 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 वा, एक नंबर, जबरदस्त.
आधी चॅनलला सबस्क्राईब करा, मग जा. तोपर्यंत बाय बाय.
पेट पूजा करून झाल्यावर पहिल्यांदा आलो. हे बघा माझी बॅग. बाबांनी कसं माझ्या बॅगला टिक्कर बनवलंय लाखात एक. तेवढं मम्मी बोलली, पहिला तुझा शाळेचा अभ्यास करून घे. मग बसलो बुवा अभ्यासाला. जरा वेळ अभ्यास केला, थोडे कलर पण केले. मग जोराची झोप येत होती भो. बाहेर वारं सुटलं होतं. तर जाऊ द्या, मी आता झोपतो. तुम्ही आधी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत राम राम घ्या.